गणेशोत्सवासाठी कोकणवासियांची कोकणात जाण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरच्या परशुराम घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा त्यामुळे लागल्यात. कोकणात मोठ्या संख्येनं गणेश भक्त येऊ लागलेत. मात्र गणेश भक्तांना खड्ड्यातून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे एरवी कोकणात पोहोचताना काही तासात हे कोकणवासीय पोहोचतात. मात्र आता या खड्ड्यातूनच प्रवास करताना अधिक वेळ लागतोय. ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली ही दृश्य आपण पाहतोय. वाहनांच्या लांबच लांब रांगा या महामार्गावरती आहेत. दरम्यान या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी, पाहूयात.
गणेश उत्सवासाठी कोकणामध्ये कोकणवासीय मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. मध्यरात्रीपासून मुंबई गोवा महामार्गावरचं ट्रॅफिक जाम तर काही ठिकाणी संथ गतीची वाहतूक आपल्याला पाहायला मिळते. जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी मी ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य दाखवतोय. चिपळूण नजीकच्या परशुराम घाटात आपण बघतोय अशा प्रकारे या मुंबई गोवा महामार्गावरचा हा चिपळूणचा परशुराम घाट आहे. वाहनांच्या लांबच्या लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. संथ गतीने या ठिकाणी या घाटातून वाहतूक होताना आपल्याला पाहायला मिळते. महामार्गाच्या रखडलेल्या कामांमुळे यंदाही चाकरमान्यांना अडथळ्यांची शर्यत पार करत गाव गाठावं लागणार आहे. खड्ड्यांमुळे चाकरमान्यांच्या मार्गात वाहतूक कोंडीचा स्पीड ब्रेकर हा कायमस्वरूपी आणि यंदाही गणेश भक्तांना विलंबाच्या प्रवासाला सामोरं जावं लागतंय. महामार्गाच्या अशा बिकट परिस्थितीत जीवघेणे प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना काही अंशात दिलासा देण्यासाठी पोलीस यंत्रणा यावेळी मात्र पुढे सरसवलेली आहे. जिल्ह्याची जर आपण परिस्थिती घेतली तर मुंबई गोवा महामार्गामध्ये पळस्पे ते सिंधुदुर्ग या ठिकाणचा जो मार्ग आहे याच्यावरती 900 पोलीस तैनात करण्यात आलेल्या ठिकठिकाणी मार्गावरती पेंडॉल आणि तसेच आरोग्य यंत्रणेकडून सुद्धा पेंडॉल उभे केलेले आहेत. आपण बघतोय अशा प्रकारची ही वाहतूक लांबच्या लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. वर्षभर जो कोकणवासीय कामानिमित्त बाहेरगावी असतो किंवा मुंबईला असतो तो आता वर्षानंतर आपल्या गावी परतणार आहे गणेशोत्सवासाठी. वर्षभर बंद असलेली घरं पुन्हा एकदा गजबजणार आहेत. तिथली गावं आणि खेडेपाडीही सुद्धा गजबजणार आहेत. आणि इथून पुढचे काही दिवस आहेत हे भावभक्तीपूर्ण वातावरणामध्ये कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, Ratnagiri.
तर मुंबई गोवा महामार्गावरची ही रस्त्यांची दुरावस्था आपण पाहतोय. ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली दृश्य आहेत. रस्त्यांवर मोठमोठे खड्डे आहेत, त्यामुळं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. प्रवास संथ गतीनं होतोय.